नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे Sunday, तर मिस्टर बोले चला आज कुठं फिरायला जाऊया. तर मिस्टर घेऊन आले Tulapurला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळला. तर बघू शकताय हार्दिकला तहान लागले, पाणी पितोय. तर हे आहे छत्रपती संभाजी महाराज. तर त्यांना मी संगमेश्वर मंदिर तिथे बाजूला आहे, तिथे दर्शनाला आलो. तर बघा मिस्टर, मी, मम्मी. आणि Sunday असल्यामुळे आज भरपूर लोक आलेले आहेत तिथे फिरायला. तर तुम्ही Sundayला कुठे गेले फिरायला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला Tulapurचा स्पॉट कसा वाटतो ते सुद्धा सांगा तुम्ही. बघा किती छान हिरवगार निसर्गरम्य वातावरण आहे इथे. आणि आम्हाला बोट राईड सुद्धा करायची होती आणि मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बोट राईड करत आहे, खूप भीती वाटते. तर बघू शकता इथे किती छान हिरवगार आहे, हिरवी टेकडी हिरवगार, आणि त्यात पाण्याचा अनुभव. तर चला राईड करूया आपण. मिस्टर बोलले तुला करायचं, मी बोलले नाही करत. तर बळजबरी ते मला राईडसाठी घेऊन आले. तर बघा मग बसलो आम्ही बोटमध्ये, मम्मी, मी, हार्दिक आणि मिस्टर. गप्पा चाललाय आमच्या. हार्दिक मस्ती करून त्याला एक साईडने ठेवलेलं आहे आणि तो व्हिडिओमध्ये येत पण नव्हता, त्याला फक्त मस्ती करायला पाहिजे. तर या प्रकारे होता आजचा व्हिडिओ. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा. आणि तुम्हाला हा स्पॉट आवडला का नाही ते सुद्धा सांगा. आणि तुम्ही Sundayला कोणत्या स्पॉट बघायला गेले ते सुद्धा सांगा. तर okay, bye bye, take care, भेटूया पुढल्या व्हिडिओ. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही या प्रकारे आमच्या आजच्या Sundayची ट्रिप होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा. तर काही पिक काढलेले आहे तर तुम्ही बघू शकताय, खूप छान छान पिक काढले. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी येऊ शकताय Tulapurला, पुण्यातून फक्त 30 किलोमीटरवरती लांब आहे. तर चला भेटूया आपण पुढल्या असे छोट्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि असंच जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही मला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो. Bye bye.